नमस्कार, तुमचं स्वागत आहे पुन्हा Patil family YouTube चॅनलमध्ये. आणि आम्ही चाललो फिरायला. आज आमची सोपण फलटण नाही, आम्ही दोघे चाललो. बघा मस्त काय एन्जॉय करणार आहोत, मस्त स्पेशल एन्जॉयमेंट आहे.
आणि ब्लॉग बघून ती लोक जाम चालणार आहे ना, आम्ही फसून जाणार.
हा, तर मस्त मजा करणार आहोत. सगळं तुम्हाला दाखवतो, तर तुम्ही पण हा ब्लॉग एंड पर्यंत बघत राहा. पोहोचलो आता मॉलला आम्ही. हे बघा दोघं आधीच पोहोचलेत. काय मी तू काय
क्या आपको पता है?
हाय कर, हाय कर मी तू, हाय कर. चालला तू? हाय. काही मॉलला कशाला आलात?
फिरायला.
शॉपिंग?
फुल शॉप.
ओ ताई काय बोलल्या, येताना आम्ही रिकामी आलो, जाताना फुल भरून जाणार आहोत, कारण ताईचा फुल मूड आहे शॉपिंग करायचा. आहे ना ताई?
मग फुल शॉपिंग.
किती हजार बघू, म्हणजे आमचा काय टार्गेट नाही, ऍटलिस्ट यांचं काय टार्गेट नाही ठरलं, किती पण शॉपिंग करणार आहे. तर तुम्हाला दिसलंच आम्ही काय काय शॉपिंग करणार आहोत.
शॉपिंग करणार आहोत.
आम्ही दोघी मितांशी वाट बघतो इथे, कारण मितांश
त्याचीच मज्जा आहे, त्याचीच मज्जा आहे.
हा तो राईड करायला गेलाय. आता आम्ही इथं वाट
तो येईल आणि आल्यावर परत बोला मम्मा सेकंड राईड.
नाही नाही सेकंड नाही, एकच राईड बस झाली. आणि अजून काय काय खेळायचं आहे त्याला, तो काही एक राईडने चुप बसणारा माणूस नाही.
दादा असतं तर दादा सगळ्यांना बसवलं असतं.
हा दादा मस्त मजा करायला गेलाय, आपण पण इथे मजा करू. रायडर आलेला आहे आता. हे बघा रायडर फुल मूड मध्ये. हाय मीतू, मीतू हाय. काय नाही, रायडर काय आम्हाला भाव देत नाही, त्याची काही इच्छा दिसत नाही ताई उतरायची. नशीब उतरला. काय पाहिजे तुला मीतू? काय पाहिजे? चॉकलेट बॉम्ब. <clears throat> काय पाहिजे? काय पाहिजे दाखव. यो ती डोनट घेतला आमच्या मितांशच्या फरमाईश. मितू तू खा.
ते चॉकलेट चॉकलेट काढून खाणार आहे.
यमकर असं
जाई त्याला
बोलता नको.
इनसिक्युअर होतो तो, त्याला नको दुसरा कोण, <laughs> तो वन अँड ओनलीच राहायचं त्याला ना मी तू. हा. त्यांची व्हाईट आणि ब्लॅक मर्स ये गाडी कोण घेत नाही वाटतं,
आपण लास्ट टाइम आलो तावशी इथंच आहे मर्सडीज दोन्ही पण.
लय महाग देतो वाटतं ही. <laughs> तेव्हाच ठेवले ना तशाच.
आता थार पण विकत नाही, थार पण लावले ते.
थार पण लावले ग्रे कलरची, ग्रे कलरच आहे ना.
हम्म.
इथं काहीतरी नवीन होतंय वाटतं.
मी त्याच सांगते मर्सडीज घरी न्यायची, मर्सडीज घरी न्यायची, ही न्यायची
काय सांगतो मिताज? बाबू राहू दे, नको आपल्याला, ती छोटी आहे आपल्याकडे घरी.
आपल्याला कळलं.
<laughs> छोटी तुझी आहे ती चालव.
एक सोडून दोन थार आहे आमच्या मित्रांची.
मा, कमी होत का आम्ही नाही ताई?
व
तर जरा आम्ही हॅमलीजमध्ये जाणार आहोत, कारण यो पूर्ण व्लॉग मितांशला डेडिकेटेड आहे. आम्ही मितांशसाठी आलोत मॉलमध्ये. आमचा नंतर प्लॅन झाला शॉपिंगचा, जसा आमच्या ताईंचा, पण आता चला आता हॅमलीजमध्ये जाऊ. एक्साइटमेंट बघा, हात सोडून निघला डायरेक्ट. मितांश जरा हात सांभाळून, डॅडी तुझा गोव्याला गेलाय. यो घेऊ का तो घेऊ होतं त्याला.
डायनासॉर डायनासॉर
मितांशचा फेवरेट टॉय डायनो. दिवसभर उठला का मम्मा डायनो, मम्मा डायनो लाव. त्याला डायनो दिवसभर आणायचा कुठून?
आमच्या डायनासॉर आमच्या घरी टाकून आणले.
<laughs> अर्ध घरी आहेत.
यो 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 बघ, यो यो नो
डायनोच देईल तो, डायनोच बघल.
डायनो चल तिथं पुढं जा. इथं आम्ही हॅमलीज मध्ये आले बाई, पागल झाले. काय पाहिजे? मी पण इथं बारीक झाले.
आपण बारीक होतो तेव्हा, म्हणजे मी बारीक होतो तेव्हा असं काय नव्हतं ना फॅमिली वगैरे. थांब मौत का कुवा ना मितांश काय येऊ. मितांश रायडर उतरलेला आहे. मी ते असं चालवतं का?
कशाने इथे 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 बघ.
हा, आता त्याला वाटतं तो ऑपरेट करतो. काय माणूस आहे.
दोन्ही पाहिजे.
कुठला पाहिजे? कुठला? यो का यो? यो पाहिजे का यो पाहिजे? हा, दोन्ही नाही, एकच भेटत. कुठला पाहिजे सांग. त्याला गार्डन इंटरेस्ट नाही, त्याला डॉल्स मध्ये त्या बघ, आता यो कुठला पाहिजे?
मध्ये इंटर
हे पाहिजे.
आपल्याला कंगाल करून जाणार आहे ह्यो.
कुठला पाहिजे?
डॅडीला घेऊन ये, आम्ही नंतर.
हा ना,
काय फसवता बिचाऱ्या पोऱ्याला, पोऱ्याला फसवले. पोऱ्या आमच्याशी रागून पुढे चालले.
पोऱ्यानी स्वस्त स्वस्त नव्हते उचलली, पाच हजाराची वस्तू उचलली. त्याचा डॅडी येईल तेव्हा घेईल. इकडं
किती शॉप मी वहिनी किती शॉपिंग केली?
भरपूर केले, दाखवायची नाही मी त्याच्याकडे.
मामा जवळ जा. एवढी शॉपिंग. आता आम्ही पुढे चाललो बघा.
कुठं पण चला, आपल्याला फिरायचं. वाव, रोज
वहिनी
मस्त आहेत नाही हे? घ्यायचं मग कुठं कुठला घ्या.
कॅन्डल्स पण मस्त. इथं आम्ही डी आय वाय मध्ये फिरता, बघता काय पडतं.
मी तू काय करते? काय कॉफी मग घेताय का? पिता का कॉफी?
ब्लॅक कॉफी
प्लास्टिक नाही वापरायचा बाळा, ग्लास वापरायचा, ग्लास. आहेत मस्त मस्त जरा जरा डी आय वाय मध्ये. मी तुला डायनो घेतले आणि ते काय डायनो सोडत नाही. मी तू डायनो दाखव तुझ्या. नुसता डायनो डायनो डायनो. हे ग्लास आहेत, म्हणजे ग्लासवाले ग्लास आहेत. इथे मस्त मस्त स्टोरेज आहेत बघा. म्हणजे जूट वूटचे बघा किती भारी आहेत, एकदम एस्थेटिक वाटतात. मी त्या दहा वेळेला तर डायनो बघते. हे छोटूसा पलंग काइंड ऑफ बंक बेड सारखं आहेत तर मस्त.
तो बघा किशन वाटतं फुल. वहिनीने शॉपिंग केली डी आय वाय मध्ये. आता जाम शॉपिंग केली आम्ही. तर शॉपिंग झाली वहिनी, आता कुठं
आता कुठं जायचं
खायला?
खायला? ते वरती परत वरती जायचं, बाहेर कुठे चला, कुठं डॉमिनोज आहे का?
कुठं जायचं मग? चल.
परत वरती कुठं जायचं? कंटाळा.
अवतारा बघा यांची, भुका लागल्या त्याला. मी तुला भूक लागल्या नाही, त्याला डायनो भेटलाय ना, त्याचा पोट भरलाय. भूक लागली, भूक लागली. हम्म. आला डायनो. हा डायनो आहे, तिथे पण डायनो आहे. मी तुझ्या डायनो आला मारायला.
यांना काही दिसत नाही. मॅगझिन केलं बसले आणि बारीक पोरांसारख्या लोक.
आम्ही डायनो डायनो खेळतो. आला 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 चावला मी तुझ्या, आला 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 मी तुझ्या चावला. गणे गणे
आता आमची ऑर्डर आलेली, आम्ही खाऊ. इथं बघ. यप.
तू इथं बस.
इथं यो याचे दोन्ही आता खाईल ना, आम्हाला इग्नोर करेल. ए मितांश, इथं बघ. ओके. इथं आम्ही चाललो.
आता निघालो घरी जायला.
आम्ही खूप शॉपिंग केले. आहे का
मितांशचे डायनो शॉपिंग. ताईने भरपूर शॉपिंग केलंय, पण ती जरा आम्ही दाखवू नाही शकत,
शॉपिंग केले. वहिनीने पण भरपूर केलं शॉपिंग.
ती पण नाही दाखवू शकत. ते तर तुम्हाला समजलीच असेल किती शॉपिंग झाली. ज्या ज्या शॉपमध्ये गेलेलो त्यात मी काय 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 घेतलंय. चांगला बिल बनलाय आमचा.
घरी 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 गेलो, घरातली शॉप आमची शॉपिंग बघून एवढी शॉपिंग केली आम्ही.
मस्त मस्त शॉपिंग झाली आमची. तर हा ब्लॉग तुम्ही बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
आणि आमच्या चॅनलला शेअर पण करा.
भरपूर शेअर करा चॅनलला आणि सबस्क्राईब करा. चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
ये कर, ये कर.
बाय कर मी तू.
बाय.
बाय.